हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आषाढी एकादशी. तर आम्ही अगोदरच शाळेमध्ये मुलींच्या आषाढी एकादशीनिमित्त दे पुरची दिंडी काढतात. तर सर्वांच्या शाळेमध्ये तेच क कार्यक्रम असतो. तर इथेच आमच्या शेजारी बालवाडी अंगणवाडी आहे. तर तिथे लहान मुलं गेली होती आमच्या इथली. तर इथे आम्ही आमच्या अधिराला पण ड्रेस आणला होता. तर म्हटलं चला शाळेमध्ये जाऊन आपण अधिराचे फोटो वगैरे काढू, म्हणून आम्ही इथे शाळेत पहा आलो होतो. आणि इथे लहान लहान मुलं सर्वजण मस्त असे कपडे ड्रेस घालून आले होते, साडी. तर इथे पाहू शकता छान अशी मुलं आपली तयार होऊन आलेली आहेत. तिथे
आदू
त्या स्कूलच्या अंगणवाडीच्या मॅडम आहेत. आणि आता पहा तुळस वगैरे घेऊन सर्वजण चालणार आहेत थोडं, नाही का दिंडीमध्ये चालतात पंढरीची वारीमध्ये. तर नाही का जसे की लोक चालतात तर त्याप्रमाणे इथे थोडंसं मुलांना
कुठवर न्यायचंय?
चालवलेलं आहे. आणि पहा त्यांना व्यवस्थित सांगावं लागतं की नाही का लहानच मुलं आहेत तर त्यांना इथे चाललेली आहेत. खूप छान वाटत आहे. आणि आमची अधिरा पहा, अधिरा तर आमच्या अगोदरच आली होती, तर त्यामुळे ती इथे येऊन छान अशी मुलांमध्ये रमली होती. तर इथे पहा किती छान मुलींनी ड्रेस घातलेत. आणि इथे आमची अधिरा पहा मुलांसोबत चालायला नको म्हणत होती.
धर.
आम्ही आलो होतो नंतरनं, त्यामुळे मग ती आमच्याच मागे लागली.
हम्म, चला चला चला
अगोदर आली होती मुलासोबत आमच्या शेजारच्या, तर ती छान रमली होती त्यांच्यात.
चल चल ए चल
आणि इथे पहा आता मुलं चालत गेली आहेत पुढे आणि आम्ही इथेच थांबलोय साईडला.
इकडे बघ आदू.
तर एकटीच चाललेली आहे.
विठ्ठल विठ्ठल कर ना. ए वाजव की.
आमचा पांडुरंग कसा दिसत आहे नक्की सांगा.
ए,
जा थांब. जा अर्णव पैसे हा.
यांची गाडी इकडे. या.
अर्णवला धर, अर्णवला जा ना. अर्णव बघ ना, आवाज देतोय. अर्णव, आदूला धर रे.
फोटो काढायचं नव्हता.
बाप्पा.
आणि आता शाळेमध्ये सर्व दिंडीचा कार्यक्रम झाला, त्याच्यानंतर म्हटलं थोडंफार आपण इथे फोटो काढू, व्हिडिओ काढू अधिराचे. तर आम्ही आता घरी आलो होतो. आणि त्यानंतर पहा पुढे तुम्ही सर्व व्हिडिओ आणि फोटो कसे वाटतात ते पण सांगा
हा चल. हा
बघा आमचा
नक्की.
चल.
पंढरीचा वारकरी.
पहा इथे तिचे किती नखरे चाललेले होते पहा.
पडली पडली.
तू बी पडली का?
थांब थांब थांब. असं बाप्पाच्या पशी असं हात ठेव, असा असा. तुला सांगायला नाही लागत तुला.
तू वाजवती का मग? वाजव वाजव, असं गळ्यात घाल.
जरा जरा गाणं लागलं, नाचायचं आता. नाचा नाच.
नाचा नाच की.
थांब थांब, जरा आहे ना. नाचा नाचा.
कसं नाचते आदू?
आदूला नाही येत नाचता.
हो का, असं कर. अय.
अशी गाते.
तर इथं आम्ही तिला सांगत होतो त्याप्रमाणे ती करीत होती, पण इथे पहा तिला मधीच कंटाळा येत होता, तर ती करत नव्हती.
आईला फोन कर, आपल्या आईला फोन कर. हॅलो आई, हॅलो आई.
आणि इथे मग फोन लागत होता तिला, तर तिच्या हातामध्ये फोन दिला.
नाचा
त्याच्यानंतर ना पहा इथे आई वारीला गेलेली आहे, म्हणजे आमच्या सासूबाई, तर तिला बोलत होते की बोल आईसोबत.
नाच की.
आणि त्यानंतर ना आता आम्ही तर बाहेर सर्व फोटो आणि व्हिडिओ काढले. त्यानंतर म्हटलं चला थोडं घरामध्ये काढूयात देवापाशी. तर आता आम्ही तिचे घरामध्ये फोटो काही काढून घेतो.
राम राम. ओ राम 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 करा. ठीक आहे, बाप्पाला बाप्पाला लावा, त्या बाप्पाला. हा पाय पडा, देव बाप्पा करा, पाय पडा.
आता पाया पडा.
पाय पडा कसं असं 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 पाय पडा.
देव बाप्पा कर ना बाळा, कर ना.
बाप्पा करा, बाप्पा असा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. बघू दे कसं दिसतोय पांडुरंग. बघू बघू बघू, अरे बघू बघू.
इकडे आदू.
पांडुरंग विठ्ठल कसं चाललंय. विठ्ठल विठ्ठल. आता तिला नाही इथं विठ्ठलाचा टिळा लावलाय आणि नादवण्यासाठी तिला एक चॉकलेट दिली, तर ती तेच खात खात आपले मस्त जसं सांगेल ना तसं करायची.
वाजव टन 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 टन. वाजव ना बाबू, वाजवा. हा तुळशीच्या पाया पड. नाहीत का बाप्पा? बघा ही ही बघ.
फोटो काढायचा. आदू कुठे चालली? आदू आदू कुठे चालली? Bye bye.
हा, चला या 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 या.
बाबा येतात. तिच्या हातामध्ये एक पिशवी दिली, म्हटलं नाही का असे वारीला निघालेले आहे असं आपण एक व्हिडिओ काढूया, त्यासाठी इथं आम्ही
चला.
घाल चप्पल.
तिचा एक व्हिडिओ काढ.
कुठे चालला?
वारीला.
बाय.
चला चला, इकडे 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 बघ, लगेच काय पळतो. चल चला चला. हा बघू मी.
आता इथं आमचा वारकरी पा जेवायला थांबलेला आहे, त्यासाठी इथं ताट वगैरे दिलं तिला आणि ती खात होती. तर तिला विचारत होतं आता कुठं जायचं आहे, तर पहा किती नखरे करते ती. आणि त्यानंतर ना पुढे आम्ही तिचे जसे फोटो काढलेले आहेत ते कसे वाटले नक्की सा कसे वाटतात नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि खूपच मस्त फोटो काढून दिले तिने. तर नक्कीच तुम्ही पण असंच व्हिडिओ शूट केले का लहान मुलांचे? आम्ही पहा कसे मस्त तिने एन्जॉय केलं फोटो काढताना वगैरे. तर सांगन तशी ती करत होती, तर तिला खेळवत खेळवत तिचे मस्त असे आम्ही व्हिडिओ आणि फोटो काढून घेतले. तर असंच तिचं व्हिडिओ शूट केला आम्ही घरच्या घरी आणि त्यानंतर तिने पण मस्त पोज वगैरे केल्या आणि छान असं तिचं व्हिडिओ शूट झालं, फोटोशूट झालं. तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आमचा पांडुरंग कसा दिसत होता. चला तर मग पुढे ना तुम्हाला आमच्या मुलींना पण शाळेमध्ये साड्या वगैरे घालून बोलवलं होतं, त्यांच्या पण शाळेत दिंडी काढणार होते, तर त्यांचं पण आम्ही घरी शूट केलं थोडं. तर चला मग पाहूया पुढे.
हं. फुल ठेव मध्ये. घंटी वाजव.
ते माग ना, असं कर ना.
हम्म.
तर इथं आरोही तिला तर तिला पण रेडीमेड साडी होती तिची शिवलेली आणि इथे त्रिशाला माझी साडी घातली होती. तर दोघींचा पण लुक कसा दिसत आहे किंवा कसा झाला आहे नक्की सांगा. आणि त्यांनी इथे विठोबा रुक्मिणीची पूजा पण केली छान, सांगन तसं त्यांनी पण केलं सर्व. आणि आता आम्ही त्यांचे व्हिडिओ आणि फोटो काढून घेतो.
इकडे बघत या.
तर असंच आम्ही त्यांचं मस्त फोटोशूट करून घेतलं.
नाही.
आणि त्यानंतर त्या स्कूलमध्ये पण गेल्या, तर तिथला पण एक व्हिडिओ तुम्हाला दाखवतो.
मागं नका पटापटा येऊ. या. चल.
तर त्यांना त्यांच्या स्कूलमध्ये मॅडमनी दोघींना पण तुळशी आणायला सांगितल्या होत्या.
काढायचा चला चला,
तर त्या दोघींना पण मस्त अशा तुळस लावून दिल्या आम्ही छोट्या पॉटमध्ये. तर त्यांनी म्हटलं चला इथे पण आपण एक व्हिडिओ काढूयात तुळस वगैरे घेऊन.
अरे चल पुढे बघून. लगेच बाजूला.
आणि त्यांना पण आवडतं असं फोटो वगैरे काढायला, तर त्यांनी पण छान असं केलं.
चला कुठं जायचं म्हणलं की तेवढंच.
आणि इथं पहा आमची आदिरा आहे ना नुसती त्यांच्या मध्ये मध्ये करत होती. आणि इथं पहा त्रिशा पूर्ण तिचा लुक कसा दिसतोय. आणि इथे आरोही, तर आरोहीची थोडी साडी साईडला झाली होती, आम्ही काही पाहिलं नाही, तर ती पण छान दिसतीये.
हम्म फिर फिर ना अजून एकदा.
आणि इथं आधिरा आमची त्यांच्यासारखंच करत होती मध्ये मध्ये. तर इथे आता त्यांनी फुगड्या वगैरे खेळल्या आणि छान असं त्यांचं पण व्हिडिओ काढून. आणि त्यानंतर इथे त्या स्कूलमध्ये गेल्याच्या नंतर ना एक त्यांच्या शाळेतला व्हिडिओ. आणि त्यानंतर इथे हेमा आणि माझे नाही का फोटो वगैरे काढले इथे, तर तेच व्हिडिओ शूट चाललं होतं. तर ते पहा कसं आम्ही करत होतो ते. तर इथे हेमाने तुळशीला सर्व हळदी कुंकू वगैरे वाहून छान अशी पूजा करून घेतली. तर आम्ही पण इथे नऊवारी साड्या वगैरे दोघींनी पण घातल्या होत्या आणि आपलं सिंपल असा लुक केला होता. तर तो तुम्हाला कसा वाटला आणि आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. आणि कसा वाटला आहे आमचा व्हिडिओ आणि त्यानंतरनं आम्ही काढलेले फोटो नक्कीच कमेंट करून सांगा. तर असा आम्ही व्हिडिओ काढायचा होता, तर म्हटलं चला एखादा एक ब्लॉग करूयात, तर म्हणून सर्व व्हिडिओ आम्ही ब्लॉगमध्ये ॲडजस्ट.
तर इथे एक हा व्हिडिओ काढला होता आणि छान असे आम्ही व्हिडिओ काढले. तर आता आम्ही फोटो वगैरे पण काढलेले आहेत, तर ते पुढे व्हिडिओला ॲडजस्ट केलेले आहेत. त्यानंतर ते थोडे फुगडी ते खेळलो आणि असंच व्हिडिओ तयार केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्कीच व्हिडिओ पाहिल्यानंतर कमेंट करून सांगायला विसरू नका आणि नक्की नक्की कमेंट करा. तर इथे आम्ही आता व्हिडिओ वगैरे झाले होते आमचे, तर इथे व्हिडिओ काढून झाले होते. तर त्यानंतर इथे छान असे आम्ही फोटो काढून घेतले. तर कसे वाटतात फोटो नक्की सांगा आणि त्याचसोबत आम्ही दोघींच्या साड्या पण किती कशा वाटतात ते पण सांगा. तर व्हिडिओ तर आषाढी एकादशी निमित्त आम्हाला फोटो काढायचे होते, व्हिडिओ काढायचे होते. तर म्हटलं चला एक व्लॉग बनवूयात म्हणून असाच एक व्लॉग पण बनवला. आणि आषाढी एकादशीला असे छान असा लुक करून आम्ही कसे दिस कशा दिसत आहे दोघी पण नक्की सांगा आणि आमचा व्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.